सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मुरडे गावातील शिंदेवाडी येथे श्री हनुमान जयंती उत्सव सोमवार दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी व मंगळवार दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. श्री हनुमान जयंती निमित्ताने रविवार दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी शिंदेवाडी प्रीमियर लीग नाईट स्पर्धेचं उद्घाटन सोहळा दुपारी साडेतीन वाजता आयोजित करण्यात येणार आहे. सोमवार दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता स्थानिक हरिपाठ व आरती आणि रात्री दहा वाजता स्थानिक भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. मंगळवार दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री हनुमान जन्मोत्सव, सकाळी सात वाजता दिंडी, सकाळी दहा ते बारा वाजता श्री सत्यनारायण महापूजा, दुपारी एक वाजता तीर्थप्रसाद व महाप्रसाद अन्नदाते श्री किरण पांडुरंग पारदले यांच्याकडून, सायंकाळी सात वाजता श्री गणेश मित्र मंडळ यांचे हरिपाठ, रात्री नऊ ते दहा वाजता श्री गुरुकृपा प्रसादिक मं भजन मंडळ मुरडे बुवा श्री रमेश गुहाकर यांच्या नेतृत्वात, रात्री अकरा वाजता मुरडे शिंदेवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपले नम्र श्री हनुमान मित्र मंडळ व मुंबई मंडळ आणि महिला मंडळ मुरडे शिंदेवाडी यांनी याचं आपणा सर्वांना उपस्थित राहायचं आवाहन केलेलं आहे.